जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आजचा पहिला दिवस आहे. काय फक्त काही तासाचीच अनुमती कोर्टाकडून मिळालेली आहे आणि जरांगे पाटील म्हणतायत की थेट गुलालच लिहून जायचा.
निश्चितपणे पाटलांनी सुरुवातीपासून सांगितले, यावेळी मी Mumbai जाणार तर एकदा माझी आरती घेऊन येणार, नाही तर मग आरक्षण घेऊन येणार. हा त्यांनी समाजाला पण शब्द दिले आणि पाटील पण स्वतः म्हणतात आणि निश्चितपणे यावेळी पाटील विजयाचा गुलाल घेऊनच जाणार आहे. का तर तुम्हाला माहिती आहे का 58 लाख नोंदींचा आधार पण आहे आपल्याकडं आणि त्या आधारे तुम्ही देऊ शकतात, पण तुमची मानसिकता पाहिजे आरक्षण देण्याची.
सरकार असं मुख्यमंत्र्यांचं कालचं स्टेटमेंट असं देखील आहे की आमच्याच कार्यकाळामध्ये आम्ही आरक्षण देऊ शकलो, एकनाथ शिंदे असतील किंवा फडणवीस असतील, मात्र जी महाविकास आघाडी होती त्यांच्या कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नाकडे डोकावून देखील पाहिलं नाही.
माझ्या माहितीसाठी जे फडणवीस साहेबांनी CVC 10% दिलेले आम्हाला, ते खरं तर आम्हाला भाड्याच्या घरात ठेवतात असं ठेवलेलं आहे. उद्या त्यांचं मुख्यमंत्रीपद जाणार आणि ते काढून निश्चित ते ठरलेलंच आहे. आम्हाला नको आहे तसं आरक्षण, आम्हाला OBCतून 50% आरक्षण पाहिजे, जे की आज आम्हाला अत्यंत गरज आहे त्याची. आणि त्याच्या बहुसंख्येने नोंदी आज सापडलेल्या आहे महाराष्ट्राभर, म्हणजे 58 लाख नोंदी म्हणजे 4 कोटी समाज आज आरक्षणात गेलेला आहे. राहिला तर 2 कोटी, त्यासाठी खरं धडपड सुरू आहे. आणि आज माहिती आहे का अंतिम टप्पा आहे आणि आज आम्हाला माहिती आहे की आमच्या गोरगरिबांच्या लेकरात काहीतरी पडणार आहे, म्हणून तुम्ही बघा एवढ्या पावसामध्ये, एवढा महालक्ष्मी असताना, गणपती असताना सुद्धा आज बहुसंख्येने शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मराठा समाज आज संपूर्णपणे Mumbai कडे कूच केलेला आहे पाटलाच्या एकदा आदेशावर. आणि समाज सुद्धा पाटील जरी म्हणले समाजात तरी सुद्धा समाजाच्या जायची मानसिकता नाहीये.
सरसकट जर आरक्षण दिलं किंवा जे काही OBC मधून आरक्षणाचा जे अध्यादेश काढा म्हणताय सगळे सोयऱ्याचा, हे जर काढला तर OBCच्या आरक्षणाला धक्का लागतो असं OBC नेते म्हणतायत. आम्ही देखील प्रति आंदोलन करू.
ऐका, OBCला जे आरक्षण दिलेलं आहे ते ठीक आहे, कुणी दिलं काय दिलं आम्हाला म्हणायचं नाही. आमची एकच मागणी आहे की 50%च्या आतमधलं आरक्षण पाहिजे. तुमच्या मगाचा प्रश्न फक्त मी सांगते, एक दिवसाची परमिशन नाहीये, हे आंदोलन नाहीये, उपोषण आहे. आत्ताच आम्ही पोलीस स्टेशनला नियोजन कमिटीतर्फे आत्ताच त्यांना एक्सटेन्शन देऊन आलोय. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत कोणीच उठणार नाही. आणि तुम्ही हे लाखो भगवं वादळ पाहताय Mumbai मध्ये, कसंच शक्य नाही त्यांना रोखणं. सरकारने लवकर विचार करावा. पाऊस कंटिन्यू येतोय तरी सुद्धा आंदोलकांचा जोश कमी होत नाही. आता तर सरकारने कॉल घ्यावा एवढीच आमची विनंती आहे.
काय वाटतं, आज सरकारचं कुठलंही शिष्टमंडळ बैठकीला आलं नाही, चर्चेला आलं नाही?
सरकारचं कुठलं शिष्टमंडळ चर्चेला आलं नाही, बैठकीला आलं नाही, पण ते जर आले नाही त्यांना महागात पडेल, आखी Mumbai जाम होईल. आणि
जे द्यायचंय ते आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीसांनी दिलंय असं मुख्यमंत्री म्हणतायत.
त्यांनी दिलं तरी आमचा सरसकट OBC मध्ये समावेश नाही, तर आम्हाला सगळे सोयरे आरक्षण पाहिजे. त्यामुळे आम्ही इथून हलणारच नाही. आज 6 कोटी मराठी महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहे आणि हे जर झालं नाही तर महाराष्ट्रात हा उद्रेक होईल.
सोयऱ्याचा जर अध्यादेश जर काढला तर प्रति आंदोलन जे आहे ते ओबीसीचं देखील आम्ही काढू असं ओबीसी नेते म्हणतायत. मग सरकारला या दोन्ही समाजाचा रोष?
आम्हाला सरकारवर विश्वासच नाही, कारण मागे त्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. आज एवढा 6 कोटी मराठा समाज महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेला आहे. गाडी घोडे हाती काय बैलगाड्या ट्रक काय काय घेऊन आलेला आहे. त्यामुळे आज आम्ही पावसात भिजू पण Mumbai सोडणार नाही. आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. मराठा समाजाचा सरसकट ओबीसीमध्ये समावेश झालाच पाहिजे. आणि आता मराठा समाजाचा सहनशीलता, जेथे सहनशीलतेचा अंत होत असतो तेथे क्रांतीचा उगम होत असतो. आता आमची सहनशीलता संपलेली आहे आणि आरक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी क्रांती घडलेली. आणि ही क्रांती काय आहे?
Mumbai सोडायची नाही जोपर्यंत
अजिबात सोडणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही Mumbai सोडणार नाहीत.
कोर्टाची एक दिवसाची जी अनुमती दिलेली आहे त्याला डावलणार तुम्ही आंदोलन करते.
काय काय
एक दिवसाचीच फक्त परवानगी मिळाली न्यायालयात.
एक दिवसाची परवानगी जरी मिळाली तरी आमचे मुलं उठणार नाहीत, कारण आम्हाला आज आमचा 1000 एकरचा शेतकरी आमचा गुंठ्यावर आला, गुंठ्यावर येऊन भूमिहीन झाला. आज मराठ्याच्या पोराला बायका कुणी देत नाही. याचं कॉन्ट्रॅक्ट सरकारने घ्यावं. मग
जे काही आंदोलन करतायत याला कुठेही नाकारतेपणा नाही सरकारचा. त्यांनी सरकारच्या न्यायालयाच्या चौकटीमध्ये आंदोलन करायला पाहिजे असं ते फडणवीस म्हणतायत.
त्यांचं ते चुकीचं आहे. आमच्या जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या मराठा समाजाचा नेता फक्त जरांगे पाटील आहेत. जरांगे पाटलांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे हे पूर्ण आंदोलन करते पाळतील. आम्ही जोपर्यंत जरांगे पाटील म्हणणार नाहीत आंदोलन बंद, तोपर्यंत आम्ही बंद करणारच नाहीत.
ओबीसी मधून आरक्षण देणं हे शक्य नाही असं सदावर्ते म्हणतायत. आणि हे जे आंदोलन उपोषण वगैरे हे जे चालू आहे हे एक वेगळं प्रेशर आणलं जात आहे सरकारवर असं देखील म्हणतायत.
सदावर्ते भाऊ त्यांच्या बायकोच्या शिक्षणातून काहीतरी वेगळं बकत राहतात. मी पहिल्यांदा त्यांना बकत राहतात असं म्हणतेय, पण सदावर्ते भाऊंना काहीच देणं घेणं नाहीये समाजाचं, फक्त त्यांना राजकारण करायचंय आणि ती व्यक्ती आमच्या समाजाची असूच शकत नाही. कारण का आरक्षण हे गॅजेटवर असेल, एवढं पण नॉलेज असेल ना, एक वकिली नॉलेज असेल तर सगळे वकील काही वेडे आहेत, फक्त सदावर्तेच लय हुशार आहे का त्यांची डिग्री ओरिजिनल आहे. आज ओबीसीतून 50% आतलं आरक्षण सगळेजण म्हणतायत की मिळतंय आणि फक्त तू एकटाच भुगतोय, तर किती भुकायचं?
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडायचं नाही.
नाही, सोडणार नाही आहेत आम्ही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या या महिलांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही या आंदोलनादरम्यान आपल्याला नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, Mumbai.